नमस्कार, आपण पाहत आहात बातमी 24 तास. बातमी सत्य आणि सडेतोड. आपल्या भागातील दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या बातमी 24 तास या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
मी अपक्ष म्हणून फॉर्म भरला, परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगतो की मला तुतारी हे चिन्ह मिळाले, परंतु ह्या तुतारीचे दुसरा कोणाला फायदा होऊ नये आणि म्हणून मी बिना शर्त शरद पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार असणारे डॉक्टर जी अमोल कोल्हे यांना जाहीर पाठिंबा देतो. आणि मित्रांनो, मी पवार साहेबांना आणि कोल्हे साहेबांना सर्वांना सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेस मराठा समाजाच्या समस्या होतील त्या त्या वेळेस तुम्ही आमच्याबरोबर छाती बनवून राहावा ही विनंती करतो आणि सर्वांना विनंती करतो, येत्या 13 तारखेला तुतारी समोरचे माणूस असणारा तुतारी समोरचं बटन दाबून अमोलजी कोल्हे साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करावं आणि आपला.